पापड भाजलं माझं. अय.
सकाळ सकाळी इथे आमचं टक्कल उठलं. ती उठली आणि तिने मला सुद्धा उठवलं की मम्मी चल उठून. आणि उठल्या उठल्या लगेच हॉलमध्ये आली. हॉलमध्ये आल्या आल्याबरोबर लगेच टी व्ही लागली. टी व्हीवर लागलेलं होतं तिचं फेवरेट पिगचं जे कार्टून, आणि जे तुम्हाला खाली पडलेले दिसत असेल ते सुद्धा तिचे पिग कार्टूनच आहे छोटे. उठा उठा, सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली. <laughs> बरं वाटेल बेटा? अरे हं? नाही, अरे थंड आहे आता, उठ ना बिट्टू बघ कधीच उठले. मीनू उठ, दहा वाजले ना. एसी बंद करू? पण ऑर्डर सोडते मला, एसी बंद कर. मी बोलवायला आली तर, नाही तर दहा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत एसी चालू ठेवला असता तिने. यांचा एसी एवढा खराब झाला आहे की आठ दिवसापूर्वी पण दुरुस्ती केला आणि दोन तीन दिवसापूर्वी पण दुरुस्ती केला, पण अजूनही कूलिंग देत नाही आहे. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्तच असा. आणि हो, अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब नक्की नक्की करा. सकाळचे नाश्ता वास्ताचे कामं मी आवरून थोडीशी झाली आहे तयार. आज आहे संडे आणि मला असं वाटलं सर्वांना सुट्टी असते संडेची, तर मी पण सुट्टी घेऊ का? तर आम्हाला कुठे सुट्टी मिळणार हो. <laughs> मी पण ना हसण्यासारख्याच गोष्टी करते. बाकीचे कामं सोडून मी इथे मला दिसला कोण तर मेहंदी काढत बसली. मेहंदी मला अजिबात येत नाही बरं, कशी तरी काढून ठेवली. इथे जाऊ आणि बारू दादा खातोय कलिंगड, जे कालचं फ्री मिळाले होतं. फ्री म्हणजे नाही, आम्ही विकतच आणलं होतं. दोन खराब निघाले म्हणून त्यांनी एक त्यांनी फ्री दिलं होतं. माझी मेहंदी बघून जाऊ म्हणत आहे, याच्यावरती मला मेहंदीचे डिझाईन कमी आणि शेवड्यात जास्त दिसत आहे. बसल्या बसल्या उरलेला जो कोण होता मग तो माझ्या पायाला सुद्धा लावून टाकला. आणि हे तर नुसतं असं वाटत होतं की गोलगोल जिलेबी. मत दिखा अपने इतने लंबे लंबे हेअर, मैं अपनी चोटी देख के रो रही हूँ. रोज तिला सेट करायला माझा किती वेळ जातो माझं मलाच माहिती आहे. असं वाटते उगीचच केस कापले. मग चल होय तिकडे. जाऊबाई चपात्या बनवत होत्या. जाऊबाईला म्हटलं की चला आपण एक व्हिडिओ बनवूया. जाऊबाई म्हणाल्या तुझे मस्त स्वतःचे कामं करून घेतले आणि माझा स्वयंपाक राहिला आणि मला म्हणतेस की व्हिडिओ बनवू. त्यानंतर खूप रागाने पण ओरडल्या माझ्यावर. मग मी पण खूप रागाने म्हटलं चल हो तिकडे. आणि आली तिकडनं रागा रागाने आणि लावत बसली इथे मशीन. आणि एवढ्या रागा रागाने बोलल्या त्या की मी एकदम गपचूप बसले आणि म्हटलं आता मी यांच्याशी बोलणार सुद्धा नाही. मी खूप वेळ बोललीच नाही त्यांच्या.
पापड भाजलं माझं. अय, पापड भाजलं ना? तुम्ही व्हिडिओ काढला नाही म्हणजे अशी करता का? पागल आहे का तू?
मैं पागल हूँ.
त्या माझ्याशी बोलत होत्या पण मी अजिबात त्यांना उत्तर देत नव्हती, कारण मी रागवली होती ना.
एक किलो का आंबा मैं खाऊं, मुझे हक है.
आज रागारागामध्ये एक नाही दोन आंबे घेतले, ते पण एवढे मोठे मोठे, आणि त्यांना आवाजसुद्धा दिला नाही. माझी प्लेट घेऊन गेली हॉलमध्ये जेवायला. तिच्या पण चपात्या झाल्या आणि मग ती पण तिची प्लेट घेऊन आली हॉलमध्ये जेवायला. ती पण माझ्या बाजूला येऊन बसली, पण मी तिच्याशी अजिबात बोलतच नव्हती. आम्ही कितीही रागात असलं तरी आमचा राग जास्त वेळ राहत नाही. इथे बिट्टूला पण काय माहिती काय झालं, इथे बिट्टू पण थोडीशी लाडामध्ये आली.
एक दिन
बिट्टू मॉल
उसका सवेरा जरूर होता
शॉर्ट
मम्मी मॉल.
है.
स्मॉल बिग
मम्मीचा हे आईस ना दिसतंय.
आईज नाही दिसत आहे आता.
हे बघ, हे बघ, मम्मीच्या डोकं नाही दिसत आहे, बिट्टूचा डोकं दिसत आहे.
बिट्टूला डोकंच नाहीये. नाही.
क्या करना है? अब वो दीदी ये मुझसे पूछ रहा था कि ऑनलाइन शॉपिंग कैसे करते हैं।
हाँ.
हम्म।
तुम
अब वो दीदी ये मुझसे पूछ रहा था कि ऑनलाइन शॉपिंग कैसे करते हैं।
दीदी, तुम बहन हो? तुम ही हो?
आर्या
मतलब इतने दिनों से जानबूझकर बेवकूफ बना रही हो।
मैंने तो कितने सारे हिंट। मेरी दीदी की शादी में मैंने तुम्हें पहली बार देखा था।
काय बताता हूँ.
तुम तो अपनी धोती भी नहीं संभाल पा रहे थे। बस वही भोलापन देखकर मुझे तुमसे प्यार हो गया।
आता काहीतरी आणते आणू, सांभाळून राहा. दुकान बिकान आणते ते आता.
कैसी धोती है ये?
मैं तब से ही तुम्हारा पीछा कर रही हूँ और हर साल जुलाई करती थी,
बापरे, हे कशाला आणलं?
किती पाणी आहे.
लेकिन तुमने तो मुझे नोटिस ही नहीं किया।
चिमटे चिमटे काढते त्यामध्ये.
मतलब मैंने चार साल वेस्ट कर दिए.
कोई बात नहीं, अभी भी चार महीने हैं।
ओजी पाण्याची पोळी ओजी असं म्हणताय. अरे हातोड्या बितोड्या नको काढत जाऊ.
तो कपड़े कर ले.
टाइम वेस्ट मत करो।
हाँ, टाइम बहुत
तिने पकड घेतली, याने हातोडा घेतला.
अरे
तो क्या हुआ? मैं उनसे डरता हूँ क्या? तुम्हें लगता है मैं उन्हें देखकर ओ कांपने लगूंगा? आर टी ओ चेकिंग है, सभी नीचे उतर जाइए.
ए, ए, ए चला इकडे.
जल्दी चलो।
काय आहे? ठेवून दे पकड.
अच्छा, ये सामान भी उठाना।
शी बाबा, तसं नाही बघायचं.
वो बाइक खराब हो गई थी तो बस से आपको पता
आरू गंमत गंमत खरंच होईल. दुपारची वेळ झाली, आमचे पण जेवण झाले. आता वेळ होती बिट्टूची, तर बिट्टूसाठी इथे लावत आहे मी खिचडी, मुगाची डाळ आणि तांदूळ.
आईस.
I sauce ice cream.
ये.
आईस्क्रीम खूप दिसते तुम्हाला. खाली तर जाऊबाईनं खूप सारा पसारा करून ठेवला. वाटत होतं की काहीतरी किचनमध्ये साफसफाई करणार. मी तर माझी डाळ गळत होती, त्यांच्याशी बोलत नव्हती. मग काय त्यांच्याशी बोलायला आली माझी बिट्टू. तर त्या काहीतरी करत होत्या, पूर्ण ज्या भरण्या आहेत त्या काढून ठेवलेल्या खाली. तर इथे बिट्टू त्यांना त्रास देत आहे एक एक काढून.
हळू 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 खाली करायचं. खाली पडेल ना. रुको रुको.
आई, मम्मी असं करते मी.
पाडू का?
नको.
पाडते ना. लगोरिया.
आर्यन,
हे बघ मम्मी, मी मोठं केलं.
लगोरी करू?
हो थोडी. आर्यन,
आ?
दादाला आवाज दे ग.
आर्यन, इकडे ये.
इकडे ये. लवकर.
लवकर.
एका सेकंड मध्ये.
एका सेकंड मध्ये.
तो भूत काही येणार नाही. तू पानदान दे मला तिथलं. ते मोठी गोळी पण आणशील त्या पाकिटामध्ये. किती आहे तिथे?
घेते.
पडते पडते पडते.
गॅसवर ठेवलाय खिचडी करून कुकर. इथे मटकी नीट करणं सुरू आहे जाऊबाईचं. आज बरंच झालं त्या मला ओरडल्या, जेणेकरून आज त्या किचनचं काम करणार आहेत. तर त्या बोलत नाही म्हणून एकट्याच करणार, मला बोलवणार नाही. गई तर बल्ले बल्ले, हो गई तर बल्ले बल्ले, डाचिक डाचिक आहा. मला जर खिचडी करायची असली तर मी अशीच पातळ पातळ खिचडी करते. मला अशी पातळ पातळ खिचडी खूप आवडते. जी मोकळी मोकळी असते ना ती अजिबात आवडत नाही. मी नाही बोलत आहे याचा मला आज तरी काहीतरी फायदा झाला, म्हणजे जेणेकरून मला का त्यांनी कामाला नाही लावलं. बिट्टू पुढल्या महिन्यात एकवीस तारखेला चार वर्षाची होणार, पण ती अजूनही तिच्या हाताने जेवत नाही. आणि तिच्या हाताने जेवते काय, पास्ता असेल, पराठा असेल किंवा काही नूडल्स असेल किंवा अजून काहीतरी स्पायसी वगैरे बनवून दिलं ते तिच्या हाताने ती खाणार. पण चपाती, भाजी, खिचडी वगैरे ते मलाच भरवावं लागतं, ती अजिबात खात नाही. काय करत आहे माझं?
ऑपरेशन.
कशाचं ऑपरेशन करत आहे माझं?
तुझं माऊचं ऑपरेशन.
माझ्या माऊचं? बरं कर. <laughs> अरे ही तर मसाज झाली ना, ही तर मसाज झाली. तू ऑपरेशन करतेस ना मग?
थांब.
बरं थांबलेलीच आहे मी.
ऑपरेशनसाठी सेटअप करत आहे बिट्टू. हंका का मी नाही काय करत. हम माझ्या पोटावर टाकले ते करायच्या आधी चादर वगैरे टाकून ठेवतात, तसं माझ्या अंगावर चादर, तिचे छोटे छोटे रुमाल. काय करते गुदू गुदू. आणि माझं डोकं दाबत आहे, माझं पोट दाबत आहे, त्याला ऑपरेशन म्हणत आहे.
असं नको.
नाही हसत नाही.
आईस पांडा.
बरं सुरू आहे. या पोटावरचं तिथे रुमाल, इथला इथला रुमाल माझ्या चेहऱ्यावर, चेहऱ्यावरचा रुमाल माझ्या हातावर. ऑपरेशन कब सुरू करूंगे डॉक्टर साहब? संध्याकाळ झाली, आम्ही तयारी केली आणि आम्ही निघालो. तर बिट्टू आमच्या मागे लागेल की मला पण यायचंय, कारण आर्यनला आज सोबत घेतले ना, कारण आर्यनसाठी शॉपिंग करायची म्हणून. तू कुठे तू कुठे?
अरे बाळा, इथे गाडी आपली छोटी आहे, आपली मोठी गाडी आली, पप्पाला येऊ दे, मोठी गाडी येऊ, मग आपण मोठ्या गाडीत सर्वजण जाऊया. हो बाळा.
आज तर ती अजिबात ऐकायला तयारच नाही. नाही म्हणाली आज मी तुमच्यासोबत येणार म्हणजे येणारच, कारण की आम्ही तिघे बाहेर जातोय म्हटल्यावर तिचं कसं काय मन लागणार आहे. मग काय तिला आईस्क्रीम आणून दिली. मग त्यावेळेस थोडा वेळ शांत बसली. घरी नाही राहायचं, डॉक्टरकडे यायचं. मग ती आमच्या मागे लागली म्हणून आम्ही खोटं सांगितलं की आम्ही डॉक्टरकडे घेऊन जातोय आर्यनला. मी बाहेर जात असेल तर बिट्टू कधीच माझ्या पाठीमागे लागत नाही, उलट मला बाय करते. मी जाऊ नाही ते बाय, रडू नको बाय, बघ रडू नकोस आता, आता रडू नको, खा आता. रस प्यायलाय म्हणलं माय.
मला करत होतो.
ये है हमारा zudio. झुडिओच्या आतमध्ये जाण्याआधी माझे केस जे विस्कटले होते त्यांना थोडंसं नीट केलं. zudio आल्यानंतर तुम्हाला खाली फक्त लेडीज दिसेल आणि वर जे आहे ते जेंट्स आणि किड्स दिसेल. तर इथे आम्ही आलो होतो आर्यनला बघायला, पण लेडीजचं काम तर तुम्हाला माहितीच आहे, कुठे गेलं तर पहिला स्वतःसाठीच बघणार. तिथे आम्ही ही पॅन्ट आवडली होती ती बघत होतो, पण त्याची साईज एवढी मोठी होती की आम्ही ते तसंच ठेवून दिलं. एक टी शर्ट बघता बघता माझ्या हातातून खाली पडला आणि त्याचा स्टँड पण खाली पडला. पण आम्ही दुसऱ्यांसारखं कधीच करत नाही की असंच टाकून देऊ देत नाही, जसं काढलं जसं पडलं तसं नीट नेटकं ठेवून देत असतो आम्ही. आता तुम्ही इथे बघू शकता की बऱ्याच लोकांनी इथे चपला ट्राय केल्या आणि कोणीही वर उचलून ठेवून दिल्या नाही, तशाच ठेवून दिल्या. तर आम्ही असं अजिबात करत नाही. चपला बघता बघता जाऊला आवडली एक चप्पल, म्हणाले बघते मी कशी दिसते. चप्पल घातल्यानंतर त्यांना अजिबात आवडली नाही, आम्ही तशी ठेवून दिली. आणि आर्यनला एवढी घाई लागली होती की मम्मी चल पटकन माझ्यासाठी कपडे बघायचे, तुम्ही तुमच्यासाठी काय बघताय. मी म्हटलं जरा थांब, आलो तर सर्वच बघू दे. मग काय इकडे तर जिकडे तिकडे मिरर्स होते, मग मी थोडी ना चान्स सोडणार आहे स्वतःला बघायचा. त्यानंतर फिरून आलो आम्ही ज्वेलरी सेक्शनकडे. तर इथे छान छानसे इयरिंग बघून ज्वेलरी बघून असं वाटत होतं की सर्वच घ्यावं आणि प्राईस पण बरीच होती. कोणते होते नाईन्टी नाईन रुपीजला आणि काही होते वन हंड्रेड फोर्टी नाईन रुपीजला. यामधलं मला तर काही आवडलं नाही, मला जे इयरिंग पाहिजे होती ते इथे नव्हतेच. मग यामधला इयरिंगचा जोड एक मिनूला आवडला, तो आम्ही घेतला. इथे पण माझ्या जाऊचं नेहमीप्रमाणे, अगं सांग ना कुठला घेऊ, हा कसा दिसतो तो कसा दिसतो. मी म्हटलं हाच छान दिसते, हाच घ्या. मग आम्ही हाच जोड घेतला.
हे यार हे वर सिल्वर आहे ना, खाली गोल्डन आहे, ते काही कॉम्बिनेशन जमलं नाही.
मम्मी छोटी पासा बिट्टूसाठी घेऊन टाकली.
हार्ट शेप मध्ये ते. हे काय आहे?
चालतो वर.
इथे दिसले मिनूला कुर्ती. जो पहिला तिने हा घेतला. मला विचारते कलर कसा आहे, मग तो तिने लावून बघितला, तो काही अजिबात चांगला दिसत नव्हता. का मी म्हटलं मस्त दिसत आहे, मस्त दिसत आहे. तिला समजलं मस्करी करत आहे. मग ती म्हणाली थांब मी दुसरा कलर घेऊ. नंतर मग तिने बघितला हा कलर. तर इथे एक तर साईजचाच खूप प्रॉब्लेम असतो, साईज असते आपली कुठली आणि इथे असते ती मोठीच. मग तिने खूप शोधून शोधून तिची साईज काढली. मला तर काही घ्यायचं नव्हतं, पण हिला म्हटलं देते का गं तुझा चष्मा फ्रीमध्ये, पण ती नाही म्हणाली.
मम्मी तिच्यासाठी घ्यायला आली की माझ्यासाठी घ्यायला आली?
हे पकड अरू.
असंच असते, घ्यायला कोणासाठी येतात आणि घेतात कोणासाठी.
अरे ट्रॉली.
<laughs> इथे मीनूचं कपडे बघणं काही बंद होत नव्हतं. मग तिथे भेटली माझी छोटी सबस्क्रायबर, मला म्हणाली तुमचे व्हिडिओ बघत असते मी. मग तिच्यासोबत छोटा व्हिडिओ काढला आणि तिच्यासोबत एक फोटो सुद्धा घेतला.
नाही, खूप छोटी आहे.
बघता बघता मला इथे दिसले क्लचर. इथे क्लचर बघता बघता ते एक मोठा क्लचर दिसला. मग मी विचार केला माझे केस सुद्धा क्लचर एवढे नाही आहेत, तर क्लचर घेऊन काय करणार. ही छान आरून घेतली, ती पण
ओनली मात्र रुपीज आपको ये साठ रुपए मिलेगा.
ही ही पकड, ही पकड रे, ही छान दिसते.
साठ रुपये की मिल रही, अशी सांगत आहे जशी का पाच रुपयाची मिल रही.
मग सातशे.
कोणती छान आहे? अशी पकड अरू, अशी पकड. कोणती छान आहे?
दोन्ही पण छान आहे.
ही पण छान वाटत.
हा ही छान वाटत आहे, ती छान वाटत आहे, ही चेक्सवाली तीच घे.
ती दाखव पण.
ही लवकर मळकेल, व्हाईट कलर आहे ना, ती घे चेक्सवाली. बस आता सर्व पिशव्या तशाच आहे. ही छान दिसत आहे.
ही छान वाटत. चल, चांगली तर चांगली दिसते.
हा घे मग ही, चल. मी इथून घेतली असेल माझ्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे वाईप्स. तर इथे तुम्हाला मिळत होते फक्त तीस रुपयाला आणि सीट मास्क मिळत होते पन्नास रुपयाला. तर मी इथे दोन घेतले सीट पन्नास.
असू दे, कशाचे घेऊन टाक, घरी गेल्यावर रिसर्च करू त्याच्यावर. नंतर आलो आम्ही लिपस्टिककडे. तर हे लिपस्टिक दोनशे रुपयामध्ये तीन मिनी सेट मिळत होते, मॅट लिपस्टिक. इथून आम्ही घेतलं तीन याचा सेट, ज्यामध्ये मिळत होतं स्क्रब, लिप बाम आणि लिपस्टिक. हा सेट आम्ही इथून घेतला. मग आलो आम्ही वरच्या फ्लोअरवर. इथे होतं मेन्स वेअर. आजचा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण तुम्ही पूर्ण बघा, आवडेल तुम्हाला. पण छान वाटत आहे, पण टाईट होईल ना बेटा ते?
तेरा चौदा आहे ना, छोटे आहेत.
हा छोटा आहे.
घेऊया. हे
टाक. चला, सेम सेम याचे घेता का? सेम तर कलर आहे, डिफरंट काय झालं? चल बेटा.
हा पोपटी घेतोय तो ब्लू राहू देते मग.
हो, समरला हा चांगला वाटतो पोपटी.
चांगला दिसतो ब्राईट कलर.
हे शर्ट
छान आहे ती टी शर्ट.
मम्मी, हे शर्ट
हे बघ, याला प्रिंट पण आहे पाठीमागे.
पहिला पण आहे.
हे घे, हे घे, हे छान आहे.
हम्म हम्म. आम्ही त्याला जे जे होतं ते ते शर्ट घेतले आणि सर्व त्याला ट्रायल रूममध्ये पाठवलं. ट्रायल रूममध्ये ना खूप गर्दी होती, तेव्हा आम्ही इथे बाथरूमकडे चाललो. तर दादा म्हणाले, ताई इथे चेंज करू नका, वाटल्यास पाठीमागे तुम्ही जा, तिथे जागा, कारण त्याला शर्ट चेंज करायचे म्हणे, तर तिथे जागा आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता. मग इथे आम्ही आलो, तिथे आर्यन चेंज सर्व शर्ट टी शर्ट ट्राय करून बघितले.
कारण आर्यनच्या साईजचे पॅन्ट इथे नव्हतेच. मग आम्ही व्यवस्थित सर्व कपडे त्याला व्यवस्थित आले.
टी शर्ट शर्ट वगैरेच घेतले. मग म्हणाला आता चप्पल वगैरे बघूया, पण चप्पल वगैरे बघितल्यानंतर त्याच्यावर एवढी धूळ होती की आर्यन म्हणाला नको मम्मी राहू दे, चल घरी. मग आलो बिल करायला. बिल करायला तर एवढी गर्दी होती, आमचा नंबर लागला वीस मिनिटांनंतर. आम्ही तिथे उभंच होतो, उभं राहून राहून थकली, तर मारू आणि मी काढले फोटो. कसा फेस केला ते, कसा फेस केला? चल रे
जिंदा हो ना, किती छान वास येत आहे बाहेरचा मोबाईल.
<laughs>
चटपटा वास येत आहे ना.
चला.
ए थांब ग.
अरे मम्मी
बसू तर दे मला.
आताच म्हणते चल.
जवळपास काहीतरी वास येत आहे मस्त चटपटा.
तुला भूक लागली असेल म्हणून येत असेल, आम्हाला नाही येत आहे, पण आम्हालाही भूक लागली आहे असं काही नाही.
हा आम्हाला तर नाही.
<laughs> हे आलं पॅन्टलूम्स, इथे इथेच लावून काही असू दे,
हम पॅन्ट लूज नाही रे, पॅन्ट लूज नाही आहे.
उतरा रे.
आम्ही बसूनच राहिलो. आम्हाला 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 वाटलं नाही तू दुकानातच नेतं काय, तू दुकानातच नेतं का आम्हाला डायरेक्ट स्कूटीने.
पॅन्ट लूज आहे का पॅन्ट फिट आहे? ती बॅग याच्यामध्ये ठेव.
मम्मी
बापरे, मला जायचं होतं ग. zudio समोरच आहे पॅन्टलून्स. मग तिथे आलो होतो आरूला पॅन्ट बघायला. इथे पण आम्हाला जास्त काही पॅन्ट्स वगैरे काही मिळाल्या नाही. किड्स वेअरमध्ये फारशा पॅन्ट्स नव्हत्या, म्हणजे आर्यन एवढ्या मुलांच्या तरी. zudio पण सेम शर्ट तरी त्याच्यासाठी मिळाले, पण पॅन्ट तिथे अजिबातच आर्यनच्या साईजचे नव्हते. इथे आल्यानंतर पण इथे तसंच, इथे आम्ही आलो होतो पॅन्टसाठी स्पेशल. म्हणून खूप शोधल्या, पंधरा वीस मिनिट आम्ही त्याचे पॅन्ट शोधत होतो, पण साईज मात्र छोटीच होती. मग निवडून निवडून एक पॅन्ट, एक म्हणजे एक लोअर आम्ही घेतली, त्यानंतर एक शॉर्ट पॅन्ट घेतली आणि एक टी शर्ट घेतली.
ट्रायल रूमच्या इथे आलो, एवढी गर्दी होती, एवढ्या ह्या मुली पण बिचाऱ्या थकून खाली बसल्या. खूप सारं फिरून पण आर्यनच्या साईजचे जेवढे कपडे मिळाले तेवढे घेतले आणि आता लोक खाली खाली आल्यानंतर ठेवलं बिलला. बिल व्हायला वेळ होता तर मी इथे बघत होती ज्वेलरी. छान छानशी ज्वेलरी होती आणि याची प्राईस पण त्याहूनही छान होती. हे जे छोटे छोटे सेट तुम्हाला दिसत आहे याची प्राईस होती थाउजंड रुपीज. मला घ्यायची ती नव्हती, पण वाटलं आपल्या सबस्क्रायबर किंवा फॉलोअरला दाखवायची, म्हटलं थोडं तुम्हालाही छान वाटेल. बिल व्हायला इथे थोडा वेळच होता. मग मी दुसरीकडे गेली, मला दिसले तिथे मेकअपचे प्रोडक्ट. मग काय मी तिथे पण बघितलं. तिथे बघितल्यानंतर मला एक काहीतरी छानशी क्रीम दिसली. ताईला म्हटलं मला याचा डेमो दाखवा, तर त्यांनी लावून दाखवली माझ्या हाताला, तर खरंच खूप ग्लो करत होतं. कलर बारचं क्रीम होतं ते. बिल झालं, कपडे भरले डिक्कीमध्ये, निघालो. मग आता खूप वेळ झाला, नऊ आम्हाला इथे वाजले. म्हटलं आता बाई बाहेरूनच काहीतरी खाऊन जाऊया. मग गेलो माझ्या फेवरेट जागेवर, जिथे नेहमी चायनीज खायला येत असते आणि ही माझी फेवरेट जागा आहे. इथे चायनीज एक नंबर असतं. मग काय ऑर्डर दिली, बसलो इथे एकमेकांना बघत. मग आला गरम गरम सूप. एक तर आधीच खूप भूक लागलेली होती, मी पटपट खायला लागले आणि क्यूटशी मुलगी माझ्याशी खूप गप्पा मारत होती. मग आला आमचा ट्रिपल राईस. तिघांनी आपली एक एक प्लेट घेतली आणि संपून पण टाकली. आणि आरूसाठी ही दुसरी प्लेट बनवली. हे काय होतं काय माहिती. मीनूने घेतला बिट्टूसाठी एक छानसा बलून. मीनूला फारसा राईस आवडला नाही, मग ती गेली व्हेज इथे. मग तिने ऑर्डर केला सँडविच. मग काय घे ग माधुरी, मग मी कुठे ऐकते, मी पण घेतला एक बाईट आणि खाऊन टाकला. सँडविच खाल्लं आणि आम्ही निघालो. जसं निघालं तसं बघितलं तर धूळ धूळ धूळ, नुसतं चक्रीवादळासारखं चक्रीवादळ. तर इथे माझे केस उडून मी पूर्ण भूतीन दिसायला लागले. मीनू म्हणे तू भूतीने दिसत आहे, तुझे केस उडत आहेत, त्याला जुल्फे म्हणतात म्हणे. मी म्हटलं जरा बघ इकडे पाठीमागे उडून मी भूत दिसत आहे. मग काय तिने बांधला चेहऱ्याला, निघालो आम्ही. घरी आलो, चेंज केलं, फेसवॉश वगैरे केलं. आजचा व्हिडिओ इथंच संपतोय. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.